नमस्कार, मी पंकज दळवी आणि मी आता दादर पश्चिम रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवरती आहे. साधारणतः 11 वाजून 10 मिनिटांची सकाळची वेळ आहे. यावेळी दादर स्टेशनवरती प्रचंड गर्दी असते, मात्र आज ट्रेन्स ज्या आहेत त्या रिकाम्या इथे जाताना पाहायला मिळत आहेत, कारण आज सकाळीच शासनानं ज्या खाजगी आस्थापना आहेत त्याच्यामध्ये सुट्टी जाहीर केली आणि या जाहीर केलेल्या सुट्टीमुळे प्लॅटफॉर्मवरची गर्दी जी आहे ती आपल्याला कमी झालेली पाहायला मिळते. कालपासून मुसळधार पाऊस पडतोय. खरं तर या मुसळधार पावसामुळे मुंबईकरांनी आज घरीच राहणं पसंत केलं आणि त्यात सुट्टी जाहीर केली. त्यामुळे दादर सारख्या गजबजलेल्या ठिकाणी सकाळीच्या वेळेस गर्दी झाली होती, मात्र जसं 10 वाजून गेले त्याच्यानंतर गर्दी जी आहे ती दिसत नाहीये. कारण यावेळी जर का रोज तुम्ही बघितलं तर प्रचंड गर्दी असते, गाड्यांमध्ये चढणं सुद्धा कठीण असतं आणि त्यावेळी आज गर्दी दादरच्या पश्चिम रेल्वेच्या प्लॅटफॉर्ममध्ये दिसत नाहीये. गाड्या 15 ते 20 मिनिटं उशिराने धावत आहेत. Pankaj Dalvi, Pudhari news, Dadar station, Mumbai.
Palghar जिल्ह्यात मध्यरात्रीपासून मुसळधार असा पाऊस बरसतोय आणि याचाच परिणाम म्हणजे जे अनेक सखल भाग आहेत या सखल भागांमध्ये आता पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. मी सध्या सूर्या नदीच्या काठी आहे. आपण बघितलं तर सूर्या नदीच्या पाणी पातळीत देखील मोठी वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीत बघितलं तर मध्यरात्रीपासून पालघरमध्ये मुसळधार असा पाऊस बरसतोय आणि याचाच परिणाम म्हणजे आज पालघर जिल्ह्यात हवामान विभागाकडून जो आहे तो रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनाकडून खबरदारी म्हणून शाळा असतील, महाविद्यालय असतील यांना आता सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. एकंदरीत बघितलं तर पश्चिमेचा भाग असेल पालघरचा किंवा मग पूर्वेच्या भागात जे वाडा, विक्रमगड, जव्हार, मोखाडा हे तालुके आहेत, या तालुक्यात देखील धुवाधार असा पाऊस जो आहे तो बरसताना पाहायला मिळतोय. आज हवामान विभागाकडून रेड अलर्ट जारी केल्यामुळे नागरिकांना देखील सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जे पालघरचे मच्छीमार आहेत यांना 21 तारखेपर्यंत समुद्रात मच्छीमारीसाठी बंदी करण्यात आलेली आहे. त्यामुळे आज मुसळधार पाऊस असल्यामुळे नागरिकांना देखील सतर्कतेचा इशारा जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. Pudhari News साठी जितेंद्र पाटील, पालघर.
भिवंडीत कालपासून मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. आज सुद्धा पाऊस पडत आहे. भिवंडीतील शिवाजी महाराज चौकात आहोत आपण. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अनेक गाड्या या गुडघावर पाण्यामध्ये बंद पडत आहे. या नागरिकांना या ठिकाणी मार्गक्रमण करताना मोठा त्रास सहन करावा लागतो. त्याचप्रमाणे यापुढे जर भाजी मार्केट आहे, भाजी मार्केट सुद्धा पाण्याखाली गेलं आहे. त्याचप्रमाणे एकूणच या ठिकाणी नागरिकांना जी पाण्यातून घरी जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. त्याचप्रमाणे अनेक वाहनं या पाण्यामध्ये बंद पडत आहेत. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार मुसळधार पावसाला आज सुद्धा मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली आहे. त्याचप्रकारे एकूणच जर पाहिलं तर संपूर्ण शाळांना या ठिकाणी सुट्टी देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे महानगरपालिकेचे कर्मचारी सुद्धा नागरिकांना बचाव कार्यासाठी व मार्गक्रमण करण्यासाठी मदतीला या ठिकाणी पोहोचले आहेत. त्याचप्रमाणे एकूणच जर पाहिलं तर या ठिकाणी ज्या ठिकाणी पाणी साचतं त्या ठिकाणी महानगरपालिकेचे कर्मचारी व आपत्कालीनचे जे काही कर्मचारी आहेत ते या ठिकाणी दाखल झाले आहेत. भिवंडी मोनिश गायकवाड, pudhari news.
कोकणात सध्या मुसळधार पाऊस पडत आहे आणि याच पार्श्वभूमीवर आपण जर पाहिलं तर सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल, या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. काही ज्या शाळांना आहे त्या सुट्ट्या देखील जाहीर केलेल्या आहेत आणि बहुतांश आपण जर आता सध्या सिंधुदुर्गामध्ये आहे, सिंधुदुर्गातील या कणकवली या जाणवली नदीच्या पात्राच्या शेजारीच असलेले गणपती सणा देखील आता हा पाण्याखाली गेल्याचा दिसत आहे. एकंदरीत आपण पाहतो की ही जी नदी आहे, जाणवलीची नदी आहे, तिथे आता पात्र जे भरून वाहत आहे, आजूबाजूच्या भागामध्ये हे पाणी शिरत आहे. आपण गणपती साण्याचे पाणी आपण पाहतो की हा पूर्ण गणपती साना आहे तो पाण्याखाली गेलेला आहे. एकंदरीत मच्छीमारांनी खोल समुद्रात जाऊ नये, वारं आणि वादळ येण्याची शक्यता आहे असं सांगितलेलं आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी आपण पाहिलं की सध्या परिस्थिती ही तशी दिसत आहे. एकंदरीत खूप मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. आपण या गणपती सणाच्या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी नेहमी वर्दळ असते आणि पाणी कमी असतं, पण आता अचानकपणे ही मोठ्या प्रमाणात पाण्याची वाढ झालेली आपल्याला दिसत आहे. आपण या पाण्याच्या ठिकाणीच आहोत, पण सध्या अजूनही देखील पाण्याची वाढ येथे होत आहे आणि अशाच पद्धतीने जर पाऊस राहिला तर आजूबाजूच्या गावांमध्ये पाणी शिरू शकतं. त्यामुळे प्रशासन देखील खबरदारी घेत आहे. तसंच पद्धतीने आजूबाजूला जे राहणारे नागरिक आहेत त्यांना स्थलांतरित करण्याची वेळ देखील येऊ शकते. त्या पद्धतीने प्रशासनाच्या हालचाल देखील सुरू असल्याचे आपल्याला दिसत आहे. उमेश बुचडे, pudhari News, सिंधुदुर्ग.
मी आता रायगडच्या रोहा कुंडलिका नदी अष्टम नाका या ठिकाणी उभा आहे आणि पुन्हा पावसाने आता सकाळचे 8 वाजले आहेत आणि सुरुवात केलेली आहे. आपण पाहू शकता कशा पद्धतीने कुंडलिका नदी ही दुथडी भरून वाहताना दिसत आहे. काल दिवसभर पडलेल्या पावसानंतर रात्री हा पाणी ओसरल्यानंतर आता या पुलावरची जी वाहतूक आहे ती सध्या तरी सुरळीत आहे, परंतु जो पाणी आहे नदीचा तो या जुन्या पुलाच्या लेवलनी वाहताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. अशातच आज दिवसभर हवामान खात्याकडून वर्तवलेल्या रेड अलर्टच्या कारणाने जिल्हाधिकारी किसन जावळे यांनी सर्व शाळांना सुटी दिलेली आहे, परंतु पावसाचा प्रमाण आता वाढत चालला असल्या कारणाने पुन्हा या ठिकाणी पाणी येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी खबरदारी म्हणून जर काम असेल तर पावसाचा व पाण्याचा अंदाज घेऊन आपण घराबाहेर पडावा असे प्रशासनाकडून वर्तवण्यात आलेले आहे. एकंदरीत पाहिलं तर आता हवा सुद्धा त्याचबरोबर आहे आणि ढग सुद्धा हे काळे कुट्ट होऊन खाली उतरलेले आपले डोंगर भागात दिसत आहे. त्यामुळं नागरिकांनी खबरदारी म्हणून काम असेल तरच बाहेर पडावे असे सांगण्यात आले असल्याचे पाहावयास मिळत आहे. Pudhari News, सागर जैन, रायगड.
मागील 2 दिवसापासून गडचिरोली जिल्ह्यात हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे आणि कालपासून सतत येत असलेल्या पावसामुळे दक्षिण गडचिरोली भागात नागरिकांचे जनजीवन कुठंतरी विस्कळीत होत असल्याचे दिसून येत आहे. महत्त्वाचे म्हणजे पावसामुळे 10 रस्ते बंद झालेले असून यामध्ये भामरागड आलापल्ली राष्ट्रीय महामार्गाचा सुद्धा समावेश आहे आणि यामुळे साधारणतः 50 गावाचा संपर्क गडचिरोली मुख्यालयाशी तुटला असल्याचे दिसून येत आहे. महत्त्वाचे म्हणजे वाढत्या पाण्याच्या ठिकाणी कुणीही जाऊ नये असे आवाहन वेळोवेळी प्रशासनातर्फे करण्यात येत आहे आणि काल रात्रीपासून गडचिरोली शहरात सुद्धा सतत येत असलेल्या पावसामुळे नगरपालिका ही सुद्धा पाण्याखाली गेली असल्याचे दिसून येत आहे आणि यामुळे आज सकाळपासूनच नगरपालिका परिसरातून पाणी काढण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असल्याचे दिसून येत आहे. आज सुद्धा गडचिरोली जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट असल्यामुळे कुणीही वाढत्या पाण्याच्या ठिकाणी जाऊ नये असे आवाहन वेळोवेळी प्रशासनातर्फे करण्यात येत आहे. पुढारी न्यूजसाठी आशिष अग्रवाल, गडचिरोली.